खरीप हंगामात कोणतेही अधिकारी रजेवर जाणार नाहीत, अन्यथा कारवाई, कृषीमंत्री कोकाटेंचा इशारा, अधिकाऱ्यांना फटकारले. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज खरीप हंगाम आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच फटकारले. बैठकीला येताना अपूर्ण माहिती असणाऱ्या आणि गैरहजर असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कोकाटे संतापल्याचे पाहायला मिळाले. गैरहजर राहणाऱ्या अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश देखील कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले आहेत. त्याचबरोबर खरीप हंगामात कोणतेही अधिकारी रजेवर किंवा संपावर जाणार नाहीत असा इशाराही माणिकराव कोकाटे यांनी दिला. लाभक्षेत्र विकास आणि महावितरण कंपनीचे अधिकारी गैरहजर असल्याने कोकाटे यांनी कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश दिले आहेत. राज्यभरात होणाऱ्या खरीप हंगाम पूर्व आढावा बैठकीला त्या त्या भागातील प्रमुख अधिकाऱ्यांनी उपस्थित राहण्याच्या सूचना, अन्यथा मुख्यमंत्र्यांकडे कारवाई करण्यासाठी अहवाल पाठवण्याचा इशारा देण्यात आला. महावितरण कंपनीचे जे अधिकारी बैठकीला उपस्थित आहेत त्यांना सोलर पंप बाबतीत अपूर्ण माहिती असल्यानं कोकाटे यांनी भर मीटिंगमध्येच वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन लावून माहिती घेतली आहे. मागेल त्याला शेततळे, मग मागेल त्याला सोलर पंप का नाही असा सवालही कोकाटे यांनी बैठकीत उपस्थित केला.
अनेक विभागाचे अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी अनुपस्थित होते. आपण त्यांना ताकीद देखील दिली. या बेजबाबदार अधिकाऱ्यांच्या संदर्भात काय आपला दृष्टिकोन आहे?
नाही, या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकणार आहे की खरीपासारख्या महत्त्वाच्या बैठकीच्या वेळी आणि हेड ऑफ the डिपार्टमेंटचे काही अधिकारी जाणीवपूर्वक जबाबदार अधिकारी गैरहजर राहणार असतील न कळवता तर त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश आम्ही या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिले जातील.
जे अधिकारी उपस्थित होते,
मुख्यमंत्री महोदयाकडनं त्यांना सगळ्यांना सूचना जातील आणि मुख्यमंत्री मंत्री महोदय त्याच्यावरती कारवाई करतील.
जे अधिकारी
देखील समोर आलं. चौकशीचे आदेश दिलेले होते. काही चौकशीत समोर आले का काही अधिकाऱ्यांचा थेट संबंध या दुकानांशी होता असं निदर्शनास आलं.
ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये आमच्याकडे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्या संदर्भात कारवाई करण्याचे प्रोसेस सुरू आहे. सर्वसाधारणपणे या महिना अखेरीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांच्या बदल्या होतील. त्यामुळे अशा प्रकारचे कुठल्याही अधिकारी महत्त्वाच्या पदावर राहणार नाही. त्यांना बाजूला सारून दुसऱ्या त्या ठिकाणी चांगल्या अधिकाऱ्यांची या ठिकाणी वर्णी लागेल आणि ह्या कृषी खात्यामध्ये अतिशय सरळ आणि चांगले काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन दिलं जाईल.
सोलर पंपाचं एक उदाहरण झालं. असे अपूर्ण माहिती घेऊन आठ आठ दिवस आधी जर बैठकीचं कार्यक्रम ठरत असेल, तुमचाही वेळ वाया जातो, संपूर्ण यंत्रणेचाही वेळ वाया जातो.
नाही, आता त्यामध्ये आम्ही सूचना केलेल्या आहे की त्या त्या लोकप्रतिनिधीला त्यांनी यादी तालुका आणि गावासह यादी प्राप्त करून द्यावी आणि पुढच्या वेळेस जर अशा प्रकारचे अपरिपक्वता त्याच्यात दिसली तर त्यांच्यावर कारवाई करण्यास सांगता येईल.
आज केंद्रीय धोरण ठरलंय का, म्हणजे मागील त्याला सोलर पंप देणं वगैरे असं काही धोरण आहे?
जमिनीवरचं पाणी काढण्यासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांना सोलर पंपाची आवश्यकता आहे त्या शेतकऱ्यांना सोलर पंप मागेल त्याला सोलर पंप मिळण्याची सोय माननीय मुख्य अभियंत्यांच्याशी मी बोललो आहे, ती देणार आहेत, त्यांची तयारी आहे, शासनाने तो निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे ती अडचण येणार नाही.
कोकाटे साहेब, आपण हंगाम यशस्वी करण्याच्या सूचना केल्या आहेत, मात्र शेतकरी जे मनुष्यबळ आहे ते पूर्णपणे आज संपावर आहे आणि त्यांची खतखत आहे की आपण एकाच महिन्यात तुम्ही आश्वासन दिलं ते पूर्ण करणार होतं, त्यांना नेमका मानसिक आधार कसा देणार आपण मंत्री म्हणून हाताने?
हां, प्रश्न असा आहे की शासनाने त्यांच्या सर्व मागण्या मान्य करण्याचा निर्णय घेतल्यानंतर पुन्हा जर कोणी अधिकारी कर्मचारी संपावर जाणार असतील तर त्यांच्यावरती कारवाई शंभर टक्के केली जाईल. चार आठ दिवसामध्ये हजर झाले तर ठीक आहे, नाही झाले तर कारवाई करणार आम्ही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जरी आश्वासन दिलं असलं तरीसुद्धा त्याला प्रोसेसला वेळ लागतो. सरकार आहे, फाईल फिरवला तो वित्त विभागात जाण्यासाठी येण्यासाठी टेंडर काढणं, व वर्क ऑर्डर देणं, वर्क ऑर्डर माल सप्लाय होणं, याच्यामध्ये वेळ जातो. ते काय लगेच अशी पद्धत नाही आहे की एका मिनिटात बटन दाबलं लगेच ताबडतोब त्या त्यांचं आश्वासन पूर्ती केली, असं होत नाही. पण सरकार जर सकारात्मक आहे, सरकार जर नाहीच म्हणत नाही, तर मग तुम्ही कशासाठी सरकारला वेठीस धरताय, का शेतकऱ्यांना वेठीस धरताय? चुकीचं आहे ते.
Bureau report, S B N Marathi.